अहिल्यानगरमध्ये थरार, कुख्यात दरोडेखोर गँग जेरबंद, पोलिसांची चास घाटाजवळ मोठी कारवाई. अहिल्यानगर पोलिसांनी दरोड्याची तयारी करत असलेल्या एका कुख्यात गुंडासह त्याच्या चार साथीदारांना अटक करून मोठी कारवाई केली आहे. चास घाटाजवळ नगर पुणे रोडवर ही कारवाई करण्यात आली. आरोपीकडून पिस्तूल, तलवार, बेसबॉलचा दांडका आणि इनोव्हा कारसह 7,90,600 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. अहिल्यानगर स्थानिक गुन्हा शाखेला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार गौरव हरिभाऊ घायाळ हा त्याच्या साथीदारांसोबत दरोडा टाकण्याच्या तयारीत होता. पोलिसांनी सापळा रचून गौरव घायाळ आणि त्याचा साथीदार सतीश पावडे, अनिकेत साळवे, विशाल जाधव आणि गोविंद गाडे यांना रंगेहात पकडले. गौरव घायाळवर याआधीच अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. या सर्व आरोपींविरुद्ध दरोडा आणि शस्त्र कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. अहमदनगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई करण्यात आली आहे. याविषयी स्पीड न्यूज मराठीने हा घेतलेला स्पेशल आढावा.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.